Hello everyone, नमस्कार. मी प्रियंका, Priyanka's Corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज परत एकदा एक तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे की आपल्या त्वचेसाठी किंवा आपल्या संपूर्ण शरीरासाठी तुरटी म्हणजेच फिटकरी ही किती उपयोगाची आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर फ्रेंड्स, तुरटीचे आपण वेगवेगळे उपयोग पाहणार आहे. तर तुरटी ही आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये नक्कीच असते. तिचा खूप उपयोग आहे आणि तो केला जातो. तर तुरटी सर्वप्रथम तुरटी ही आपण आपल्या चेहऱ्यासाठी किती उपयोगी आहे हे पाहणार आहोत. तर फ्रेंड्स, चेहऱ्यासंदर्भात बऱ्याच समस्या असतात आपल्याला. व्हाईट हेड्स आहेत, ब्लॅक हेड्स आहेत, ॲक्नेस आहेत, डार्क स्पॉट्स आहेत, डार्क सर्कल्स आहेत आईच्या खाली. तर या सर्वांवरती अत्यंत गुणकारी उपयुक्त अशी ही आपल्या घरातली तुरटी. ह्या सगळ्या समस्या तुमच्या ना हळूहळू कमी होतील आणि खूप छान बेस्ट रिझल्ट मिळेल. तर त्यासाठी काय करायचं आहे, तुरटी घ्यायची, तिचं पावडर बनवायचं आहे आणि त्या पावडरमध्ये गुलाबजल मिक्स करायचं आहे. ते मिक्स झाल्यानंतर जी काही पावडर आणि तुरटीचं क्रीम मिक्स होणार आहे, तयार होणार आहे, ते क्रीम आपण आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे आणि फक्त आणि फक्त 5च मिनटं ते आपल्या चेहऱ्यावरती ठेवायचं आहे. त्यानंतर संपूर्ण आपला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात छान हा उपयोग आहे ना ऑइली स्किनसाठी आणि कॉम्बिनेशन स्किन असेल तर त्यांच्यासाठी हे एक वरदानच ठरेल, कारण याचा खूप सुंदर रिझल्ट तुमच्या चेहऱ्यावरती तुम्हाला मिळेल. प्रॉब्लेम असा आहे फक्त की जर तुमची ड्राय स्किन असेल तर ड्राय स्किनसाठी थोडंसं ते एक अवघड काम आहे. अप्लाय तुम्ही करू शकता, असं नाही की करायचं नाही आहे, करू शकता. पण तुरटी काय करते, आपण जेव्हा आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करतो हे सगळं क्लीन अँड नीट करण्याचा प्रयत्न नक्कीच करतेच, पण ती थोडंसं आपल्या स्किनला ड्राय बनवत असते. तर जेव्हा किंवा तुम्ही हे तुरटीचं पावडर तुमच्या चेहऱ्यावरती गुलाबजलसोबत अप्लाय करणार आहे आणि क्लीन करणार आहे, त्यानंतर ड्राय स्किनवाल्यांनी भरभरून तुमच्या चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर लावायचं आहे. म्हणजे तुमची जी ही स्किन आहे ती जास्त कोरडी पडणार नाही, खूप ड्राय होणार नाही आणि नक्कीच करून बघा, खूप सुंदर रिझल्ट मिळेल. फ्रेंड, सोबतच तुमचे जर पोर्स ओपन असतील तर त्यासाठी सुद्धा खूप उपयोगी आहे. स्किन टायटनिंगसाठी सुद्धा फिटकरी म्हणजे तुरटी अत्यंत उपयुक्त आहे. आणि पार्लरमध्ये जाऊन जेव्हा तुम्ही हातापायांना वॅक्सिंग करता त्यानंतर जे पोर्स ओपन होतात किंवा बऱ्याच ठिकाणी पुरळही येतात बऱ्याच जणांना, तर त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी तुरटीचं पावडर पाण्यासोबत मिक्स करून अप्लाय करून ते क्लीन करा, खूप तुम्हाला आराम मिळेल त्याच्यामुळं.
ॲज अ टोनरसुद्धा तुम्ही तुरटीच्या पाण्याचा उपयोग करू शकता. स्प्रे बॉटलमध्ये तुरटीचं पाणी भरून ठेवायचं आहे आणि जेव्हा आपण टोनिंग करतो त्यावेळेला हेच तुरटीचं वॉटर आपण आपल्या चेहऱ्यावरती स्प्रे करायचं आहे. म्हणजे तुम्हाला इतर कोणताही टोनर यूज करायची गरज नाही पडणार आहे. तुरटी ही तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये नक्कीच ठेवा. जेव्हा आपल्याला खूप घाम येतो आणि आपल्या शरीराचा, अंगाचा घाण वास येतो, आपला स्पेशली अंडरआर्म्सचा वगैरे, तर बेस्ट डिओड्रेंट म्हणून आपण तुरटीचा वापर करू शकतो. आंघोळ करताना ही तुरटी आपण आपल्या काखेमध्ये सुद्धा एक 4-5 वेळा जर फिरवली तर जो काही दुर्गंधीयुक्त वास येतो ना तो पूर्णपणे बंद होतो. अतिशय सुंदर डिओड्रंट आहे, नॅचरल. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या तोंडाचा वास येत असेल दुर्गंधीयुक्त तर ह्याच तुरटीच्या पाण्याने तुम्हाला गुळण्या करायच्या. म्हणजे हे एक हायजेनिक माउथवॉश आहे आणि त्याचा तुम्ही नक्कीच वापर करू शकता. नाहीतर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्येच हे तुरटीचं पाणी मिक्स करून तुम्ही आंघोळ करू शकता. म्हणजे सगळ्या शरीराला त्याचा उपयोग होईल. अतिशय तुमचं जी बॉडी आहे ना ती दुर्गंधी मुक्त करून सोडेल. बऱ्याच वेळा आपण सॉक्स घालून बूट घालतो किंवा सॉक्स घातल्यानंतर चप्पलही वापरतो, तर त्यावेळेला आपल्या सॉक्सचा इतका घाण वास येतो ना, तो घाण वास जावा आणि पायाचा सुद्धा दुर्गंधीयुक्त वास जावा यासाठी तुरटीचं पाणी त्याच्यामध्ये सॉक्स तुम्हाला वॉश करायचे, सॉक्सचा पूर्ण वास घाण जाईल. आणि तुमच्या तळपायांना सुद्धा एक 5 ते 10 मिनटं तुरटीच्या पाण्यामध्ये ठेवायचे आणि वॉश करून घ्यायचे. यामुळे तुमचे जे टोज आहेत, नेल्सचे फिंगर्स वगैरे आहेत ते पूर्ण क्लीन होतील आणि जो काही घाण वास येत आहे तो निघून जायला मदत होईल. बऱ्याच वेळा आपण जे पाणी पितो नळाचं ते घाण गढूळ येत असतं, तर ते क्लीन करण्यासाठी तुरटीचा खूप उपयोग आहे. ज्यामध्ये तुम्ही पाणी भरून ठेवलेलं आहे त्यावरती फक्त वरच्या साईडनी एक 4-5 वेळा तुरटी फिरवायची आहे, म्हणजे ती त्या पाण्यामध्ये थोडीशी उतरेल आणि एक थोड्या वेळाने आपोआप जो काही गाळ घाण आहे ना ती तळाला जाऊन बसेल. त्याचबरोबर फ्रेंड्स तुरटीचा उपयोग हा जर तुमचे हिरडे सुजले असतील किंवा त्याच्यातनं रक्तस्राव होत असेल तर हे थांबवण्यासाठी सुद्धा खूप उपयोगाचे आहे. तुरटीचं पावडर घ्यायचं आहे आणि ब्रशला लावून ब्रश करायचं आहे. हिरड्यांना आलेली सूज आणि जो काही रक्तस्राव होत आहे तो लगेचच थांबतो, सूजही कमी होऊन जाते. त्याचबरोबर लहान मुलांच्या हिरड्यासाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त आहे. म्हणजे लहान मुलांना तर तुम्ही आवर्जून तुरटीची पावडर देऊन ब्रश करायला सांगा, म्हणजे त्यांचे जे काही हे हिरडे आहेत ते हेल्दी राहण्यासाठी खूप मदत होईल. तुरटी ही अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीजसाठी सुद्धा ओळखली जाते. आणि सपोज तुम्हाला जर थ्रोट इन्फेक्शन झालं असेल, घसा दुखत असेल किंवा घसाला सूज वगैरे आली असेल, इन्फेक्शन झालं असेल, तर तुम्ही या ठिकाणी तुरटीच्या पाण्याने दिवसभरातनं 3 ते 4 वेळा गुळण्या करायच्या आहेत. तुमच्या घशाला खूप आराम मिळेल.
जो काही तुमचं थ्रोट इन्फेक्शन झालेलं आहे त्याच्यासाठी तुम्हाला खूप लवकर रिलीफ मिळेल त्याच्यातनं. त्याचबरोबर तुमच्या पायांना भेगा असतील तर त्या ठिकाणी हे तुरटीचं पावडर आणि पाणी मिक्स करून तुम्ही अप्लाय करा, खूप बेस्ट रिझल्ट मिळेल. जास्त भेगा असतील तर या ठिकाणी तुम्हाला वॅसलीन आणि तुरटीचं पावडर एकत्र करायचे. जी काही क्रीम तयार होती ती क्रीम तुमच्या पायांना म्हणजेच भेगांना अप्लाय करायची. पण त्या अगोदर तुम्हाला तुमचे पाय हे खूप पण स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि ते अप्लाय करायचे आणि तसंच ते रात्रभर ठेवायचे. खूप लवकर तुमच्या या भेगा आहेत ना ह्या लवकरच कमी होतील. चेहऱ्याला जर सूज आली असेल तर चेहऱ्याची सूजसुद्धा ही तुरटीची पावडर आणि पाणी मिक्स करून लावल्यामुळे कमी होईल. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट्सद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करणे, व्हिडिओ पाहणे आणि कमेंट्स करणे हे तुमच्यासाठी पूर्णपणे फ्री आहे. तर मला तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.